तालुक्यामधील कामखेडाजवळ असलेल्या शिंदे वस्तीला रस्ताच नाहीये आणि त्यामुळे पावसाळ्यामध्ये शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना चिखल आणि पाण्यातून जाण्याची वेळ आली आहे. एकीकडे विद्यार्थ्यांचं गुलाब देऊन स्वागत केलं जात आहे आणि असं असताना या वस्तीवरील विद्यार्थ्यांना मात्र काटाकुट्यांचा रस्ता तुडवत शाळेला पोहोचावं लागतंय. या वस्तीला पक्का रस्ता मंजूर करावा याकरता येथील रहिवाशांनी अर्ज विनंत्या सगळं केलं, मात्र अद्यापही यावर कोणताही निर्णय झालेला नाहीये. त्यामुळे अडचणी अजूनही कायम आहेत. किमान विद्यार्थ्यांना शाळेला जाणं सोयीचं होईल यासाठी तरी पक्का रस्ता करावा अशी मागणी आता पालक करतायत.
आम्हाला अडचण हे एवढं पाणी होतंय, आम्ही लांब लांबच्या रानात जातो. सकाळी आणून सोडतो 10 वाजता आणि मग दुपारी जर लांब गेल्यावर त्यांना न्यायला कोण येणार आहे? आणि ह्याच्यात जर पाण्यात जर लेकरं एखादं वाहून गेलं त्याचा शासन जिम्मेदार राहील.
ह्याला पाणी एकदा आल्यावर किती काळ राहतं?
बारमाहीच राहतं पाणी, हे जातच नाही ना, खोलं बाहेर पाणी काढलेलंच नाही ना हे.
हां. हे वाहतं पाणी आहे का? बरं, बरं, बरं. इथं पर्यायी रस्ता म्हणून काही सोय आहे का पाण्यातूनच जावं लागतं?
नाही, पाण्यातूनच जावं लागतं. अशा आजूबाजूला काटा टाकल्यावर आमच्या लेकरांनी कसं शाळेत जायचं?
हे रोज आम्हाला असेच मुलं नेऊन सोडायला लागते रोडला, हे करून असे रोडला काट्या बिट्या टाकी पाणी येते, पाणी येते तर 2-3 घंटे पाणी येते, आम्हाला रोडला थांबायला लागत आहे.
हां. हां, हां.
जेव्हा पाणी कमी होईल का तेव्हा आम्हाला मुलं घेऊन जायला लागते. पलीकडून जावं तर पलीकडून काट्या टाकते, इकडून काट्या टाकते. पान वाटातून रस्ता आहे म्हणते, मग पाट वाटातून आम्हाला देऊ म्हणते. आम्ही 2-3 वर्ष झाले धड हे करतो, पण आमचं कुणी काय लक्ष ह्याच्यावर द्यायना.
हं.
तर बीडच्या कामखेड्यामधील शिंदे वस्तीला रस्ताच नसल्याचं पाहायला मिळालंय आणि आपण हे दृश्य पाहत होतो. लहान मुलं सुद्धा चिखल आणि पाण्यातून जात आहेत, त्यांच्यावर अशा प्रकारे शाळेमध्ये जाण्याची वेळ आली आहे. त्यामुळे रस्ता लवकरात लवकर बनवावा अशी मागणी आता तिथले नागरिक करतायत.